नमस्कार. रमा ही शाळेच्या केबिनमध्ये बसलेली असते आणि ती आता अक्षयला बोलावून घेते. अक्षय हा आता केबिनमध्ये आलेला असतो. त्यानंतर रमा म्हणते, मिस्टर अक्षय देवधर, तुम्ही कसे आहात? त्यावर अक्षय म्हणतो, मी बराच आहे हो मॅडम, पण तुम्हाला काय सांगू, आम्ही आता रस्त्यावर आलो आहोत, आम्ही भिकेला लागलो आहोत, आम्हाला पूर्णतः भिकेचे डोहाळे लागलेले आहेत. आता अक्षय असं रागारागात बोलत असतो. तिकडे रमा बघत असते. अक्षय म्हणतो, मला जर माहिती असतं ना ह्या शाळेत आल्यानंतर तुमचं असं थोबाड दिसणार आहे तर मी इथं पुन्हा आलोच नसतो. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुमच्या शाळेच्या कॅन्टीनमध्ये कुक म्हणून काम करतोय. आता हे सगळं रमा ऐकत असते. अक्षय जे काही रागारागात बोलतोय ते ऐकून रमाला खूपच वाईट वाटत असतं. आता रमा सगळं ऐकून घेते. बघते तर काय, अक्षय आता तिथना निघालेला असतो. रमा म्हणते, थांबा, आता आला आहात तर इथे थांबा तुम्ही, आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी तुम्हाला शब्द देते, मी आता माझं थोबडं ह्यापुढे तुम्हाला कधीच दाखवणार नाही. आता रमासुद्धा रागारागातच बोललेली असते. अक्षय सगळं ऐकून घेतो. तर इकडे आता अक्षय बाहेर निघून गेलेला असतो. तर इकडे शशिकांत हा आता इरावतीला भेटायला आलेला असतो. इरावतीला शशिकांत भेटतो आणि म्हणतो, एक गोष्ट लक्षात घे, आपली आरोही जी स्पर्धा जिंकली ती खूपच चांगली स्पर्धा होती आणि एवढ्या सगळ्या मुलांच्यात ती ती स्पर्धा जिंकली आणि ती कोणामुळे जिंकली तुला माहिती आहे का? त्यावर इरावती म्हणते, नाही. त्यावर आता शशिकांत म्हणतो, नाही तर मी सांगतो, लक्ष देऊन ऐक, ती ती स्पर्धा केवळ आणि केवळ RK मॅडममुळे जिंकलेली आहे. आता इरावती ऐकून घेते. त्यानंतर इरावती म्हणते, अरे शशिकांत काय सांगतोस तू, कोण RK madam आणि RK मॅडमचा आणि माझा काय संबंध? त्यावर शशिकांत म्हणतो, कसा संबंध नाही, संबंध आहे, तू त्या RK मॅडमला चांगली ओळखतेस. त्यावर इरावती म्हणते, कशी काय ओळखते मी, सांग बघू. त्यानंतर आता शशिकांत म्हणतो, अगं RK madam म्हणजे दुसरी तिसरी कोण नसून ती आपली रमा आहे. त्यावर इरावती म्हणते, अरे शशिकांत काय बोलतोयस कळतंय का तुला, जिथे आपली रमा आहे तिथे आपला अक्षय काम करूच शकत नाही. अक्षयच्या मनात रमाबद्दल किती चीड आहे तुला माहिती आहे ना? त्यावर आता शशिकांत म्हणतो, थांब, तुला ना आता मी फोटोज दाखवतो, तुला पुरावा दाखवल्याशिवाय लक्षात येणार नाही. असं बोलून आता शशिकांत रमाचा फोटो इरावतीला दाखवतो आणि म्हणतो, अण्णासाहेब कर्णिक यांची मुलगी रमा हीच ती RK madam आहे. आता ते सगळं ऐकल्यावर इरावती एक प्लॅन करते. आता या रमाला जिवंत ठेवून काही फायदा नाही, आता या रमाला मारलंच पाहिजे. आता प्लॅननुसार इरावती काही गुंड घेऊन रमाला मारण्यासाठी आलेली असते. आता रमाचा हा सगळा प्लॅन लक्षात येतो आणि रमा इरावतीचा प्लॅन उधळून लावते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.